सर, पहिल्या प्रथम तुमचं अभिनंदन. नुकत्याच झालेल्या या पोलीस उपनिरीक्षकपदी तुमची नियुक्ती झालेली आहे. तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि मग या प स्पर्धा परीक्षेकडं कसे वळलात आणि या स्पर्धा परीक्षेचा वारसा किंवा काय कोणी या मागे आहे का आपल्या वगैरे, तर या संदर्भामध्ये काय सांगाल?
सर, अ, माझं नाव महेश शोभा दिगंबर जाधव. मी नुकतंच पोलीस उपनिरीक्षक अ, पदी निवड झालेली आहे. अ, माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद अ, शाळा कुमठा खुर्द येथून झालेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षक मी मातृभूमी महाविद्यालय उदगीर येथून कंप्लीट केलेलं आहे. आणि माझे वडील शेती करतात, आई घरकाम करते. अ, मी स्पर्धा परीक्षेकडे दोन हजार बारा डिग्रीनंतर वळलेला आहे. अ, यामागे अ, मी अ, पेपरातून वाचणं असेल किंवा पाठीमागे अ, काही न्यूज बघणं असेल, ते एक मला मोटिवेशन होतं की स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. अ, त्या संदर्भात पुढे मी अभ्यास तयारी चालू केली. अ, हा माझा अ, जवळजवळ माझी चोवीसावी मेन्स होती आणि हा माझा पाचवी मुलाखत होती पी एस आयची, ज्यातून मला यश भेटलेलं आहे.
हे जे यश मिळवलं त्या यशाच्या मागे आई वडील किंवा अन्य कोणाचा प्रेरणा आहे?
आईवडिलासोबत शिक्षक असतील, माझे कॉलेजचे मातृभूमी अ, कॉलेजचे शिक्षक असतील, अ, मॅडम असतील, अ, सोबतच स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मला भेट भेटलेले शिक्षक असतील, त्यांचा पण अ, खूप मोठा वाटा आहे.
तुम्ही बी सी एस सारखं शिक्षण म्हणजे व्यावसायिक शिक्षण पूर्ण केलं होतं, तुम्हाला व्यावसायिक म्हणजे नोकरीसुद्धा जॉब मिळाला असता, परंतु ते सगळं सोडून तुम्ही या याकडे वळलात.
हां. हां.
आणि मगाशी बोलताना तुम्ही बोललात की सव्वीस अकराचा जो हल्ला आहे तो हल्ला या माझ्या तुमच्या या मागे प्रेरणा आहे किंवा त्या व्यवसायामध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये जाण्याचं कारण आहे, या संदर्भात काय सांगाल?
हां. Sir, B S C computer science ही फील्ड जी आहे, कम्प्युटरची रिलेटेड फील्ड आहे, अ, जे की पोलीस प्रशासनामध्ये आता सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे, क्राईम वाढलेला आहे, सगळे क्राईम सायबर क्राईम वाढलेले आहेत, तर त्याचा उपयोग मला त्या फील्डमध्ये होईल. जसं की Maharashtra police C C T S प्रकल्प राबवतो, एम एस प्रणाली राबवतं, जे की सायबर क्राईम रोखण्यासाठी त्याचा उपयोग होतो. जर मा माझं शिक्षण इकडं कम्प्युटर सायन्समध्ये झालं असल्यामुळे मला पोलीस प्रशासनामध्ये अ, याची चांगली मदत होईल, त्यामुळे मी या फील्डकडे वळलेलो आहे.
तुम्ही अनेक विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेकडे वळत असतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, परंतु अपयशामुळे मध्येच खचत असतात.
हां.
आणि मग या विद्यार्थ्यासाठी आणि अनेक विद्यार्थी ग्रामीण भागातले तुमच्याकडे पाहत स्पर्धा परीक्षेची तयारी करण्या करण्यास सुरुवात करत आहे, अशा विद्यार्थ्या दोन्ही विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही?
अ, सर, एकतरी अ, विद्यार्थी वळता वळतो कसा हा या फील्डकडे ते मत बघणं महत्त्वाचं आहे. कारण अ, कोणीतरी इन्स्पायर केलं, कोणी कोणीतरी जा म्हणलं तर तो गेलेला विद्यार्थी लवकर यश यशापर्यंत जात नाही. आणि दुसरा की सेल्फ मोटिवेट, की जो जातो पण अ, स्वतःच्या चुका बघतो पण यश लवकर काही जणांना भेटतं, काही जणांना उशीर लागेल. अ, ते यशाची अ, ते नंतर ठरलं की कधी भेटेल कधी नाही. पण जो या फील्डमध्ये जातो, अ, सातत्यानं अभ्यास करतो, आपल्या चुका शोधतो, अ, झालेल्या पेपरवर रिव्हिजन करतो आणि आपला एक प्रॉपर प्लॅन बनवतो की आपला आपलं यश कसं मिळवायचे किंवा अभ्यास किती करायचे, पेपर किती सोडवायचे, तो विद्यार्थी लवकर अ, यामध्ये सक्सेस होतो. आणि जे फक्त जातात, टाइमपास करतात, त्या विद्यार्थ्यांना थोडंसं यश मिळायला वेळ लागतो.
अनेक विद्यार्थी खच खचत असतात आणि काहीतरी वेगळ्या वळणावर जात असतात. आता मला वाटतं तुम्ही अनेक वेळा याची तयारी केलात, अपयशही आलं, परंतु तुम्ही आत्ता यशाला गवसणी घातलेली आहे.
हां हां
आणि मग अपयशानं खचून जाणारे विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगा?
अपयश येत राहतं सर, या फील्डमध्ये अपयश नक्की येतं. त्या पाठीमागे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला विचारलं पाहिजे की आपण स्टार्ट कशाला केलं, या फील्डमध्ये आलं कशाला, किंवा एखादी म्हणजे चुकीचा पाऊल उचलण्या अगोदर आपण आईवडिलाचा विचार केला पाहिजे की आपण म्हणजे स्वतःला काय करून सिद्ध करून दाखवतो. जर चुकीचं पाऊल उचललं तर लोक चांगलं नाही नाव नाव ठेवतात की गेला, सक्सेस नाही झाला आणि नाही का स्वतःला हँगआउट करून घेतला. त्यापेक्षा यातून मात कर केलं पाहिजे, चुका शोधल्या पाहिजे. आणि भरपूर वेळेस अपयश तर भरपूर वेळेस आलं, मी पण भरपूर वेळेस म्हणजे एक दोन एक दोन मार्काने त्या फील्डमधून बाहेर पडलो. पण असं नाही झालं की मी कधी स्वतःला गिव्हअप केलं. चान्स होता आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे बी प्लॅन नव्हता, म्हणून मी या फील्डमध्ये टिकून राहिलं. तर अपयश येत राहते, त्यामध्ये यश मिळवणं तेच की डबल डबल अभ्यास करणं, चांगलं रिव्हिजन करणं आणि जेव्हा अपयश आलं तेव्हा गावाकडे जाऊन येणं. सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन, जेव्हा आईवडिलांचा चेहरा समोर येतो तेव्हा मी या गोष्टी विसरून जाते माणूस.
आता ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही प्राथमिक स्वरूपाच्या अभ्यासक्रमानं कशी केला आणि नेमकं काय केलात की हे यश प्राप्त झालं तुम्हाला?
सर, या फील्डमध्ये भरपूर कोचिंग क्लासेस आहेत की जे लाखो हजार रुपये उधळतात विद्यार्थ्याकडून. मी इंडिव्हिज्युअल क्लासेस लावले, जो विषय मला टफ जातो मी तेवढे क्लासेस केले आणि वाचन भरपूर केलं मी की एका विषयाचे म्हणजे वेगवेगळे दहा पुस्तकं, वाय सी एम असेल किंवा स्टँडर्ड पुस्तकं वाचले आणि त्यामुळे मला लवकर या गोष्टीचा म्हणजे आवाका समजला की लाखो रुपये म्हणजे भरून क्लासेसच्या मार्गात जाऊन त्या चक्रीवर अडकण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी काही विषय आहेत की इंडिव्हिज्युअल चांगले क्लासेस आहेत त्यांचा संपर्क साधावा आणि अभ्यास चालू ठेवा.
निश्चितच तुमचं हे यश प्रेरणादायी यश आहे आणि तुमचं यश आणि तुमचा हा जॉब राष्ट्रहितासाठी आणि देशहितासाठी, समाजहितासाठी साथ ठरावा अशा पद्धतीचे सदिच्छा लोकाक्षर न्यूजच्या माध्यमातून आपणास देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.